कारण ह्यावर्षी सट आणि रविवार ही दोन्ही एकदम आलेले आहेत. आदल्या दिवशी सट आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवार आहे. आणि इथं धार्मिक विविध कार्यक्रम होतात, जागरण, गोंधळ, अभिषेक. देवाला सकाळी 8:30 ते 9:30 अभिषेक राहतो आणि सगळं भक्तगणांना अभिषेक वगैरे घालायला तिथं येऊ शकतो. आणि जावळ काढणे, जागरण गोंधळ करणे, सगळं अन्नक्षेत्र वगैरे चालू असतो त्याची. आणि ह्यावर्षी 4 रविवार आलेले आहेत. आणि संध्याकाळी सर्व विविध कार्यक्रम झाले. संध्याकाळी छबिना निघतो देवाचा, गाव प्रदक्षिणा. आणि इथं जिल्हा परिषद शाळेपाशी नंगर तोडला जातो देवाचा. तिथून परत 11:30 12पर्यंत आपण इथं देवाला प्रस्थान केलं जातं.
चारही रविवारामध्ये कार्यक्रमाचं नियोजन कसं असतं?
हा, बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त वगैरे आहे, लाईनिंग वगैरे आहेत, बंदोबस्त केलेला आहे.
दिवसभरात दर रविवारी तुम्ही पूजा करता?
हा.
पूजा अर्चेचं नियोजन सकाळ सकाळ?
हां, सकाळी पहाटे 5 वाजता काकडा आरती होती खंडोबाची आणि 8:30 ते 9:30 पूजा राहते. सकाळ संध्याकाळ 2 टाईम राहते. आणि जे आत्ता तुम्हाला जागरण गोंधळ, अभिषेक वगैरे बोललो, ही जर रविवारी कंटिन्यू चालत राहणार.
चला पुढं, पाया पडले की पुढं सरकाचं. चला पुढं, पाया पडले की पुढं सरका. चला.
लाव भंडारा. ह्यांना बी दोन दे, ह्यांना दोन दे. चला पुढे चला. नारळ घ्या पटापटा पुढं. चला पुढे चला. चला नारळ घ्या पोरांना. फक्त नारळ घ्या. ठीक आहे, नारळ घ्या, फोडला की चला आता पुढं. चला पुढं, पुढं चला.
ही चौथा रविवार आहे. एक शनिवार सट, त्यानंतर शनिवार रविवार, पहिला रविवार.
इकडे ये जरा. घंटे वाजव.
होय, आज जाऊ दे. एक एक.
लांब लांब गेला.
चांगलं तुला पाठवते, चलत चलत काम.